अ, नमस्ते सर.
नमस्कार.
अ, सूरज, आपलं नाव सर?
विद्याधर गायकवाड.
ओके सर, अ, अ, तुम्ही सोलर बसवायचं का ठरवलं होतं?
माझ्या एका मित्राकडे आहे सोनवणे म्हणून, जवळचा मित्र आहे माझा जुना.
ओके. अच्छा. अच्छा.
आणि त्याच्या त्याला चांगला फायदा होतो असं त्यांनी सांगितलं आणि मी पाहिलेलं मला.
अच्छा. ओके. आणि सर, फ्रेअरचा कॉन्टॅक्ट नंबर कुठून भेटला होता आपल्याला?
मी व्हॉट्सअपवर पाहिलं.
अच्छा.
व्हॉट्सअप.
बरं, आत- हा, ओके. आता सर्व्हिस वगैरे कशी भेटते, जनरेशन वगैरे कसं आहे?
जनरेशन चांगलं आहे.
ओके.
त्याच्यात अजून काय माहिती नाही, ते धुवावं लागतं वगैरे तेवढंच कळलंय मला.
अच्छा.
वगैरे हे मग आणखी इम्प्रूव्ह होईल असं वाटतं. पण सध्या सॅटिस्फॅक्टरी आहे, वाईट नाही, चांगला आहे.
ओके. हा, जर तुम्हाला कोणाला सजेस्ट करायचं असेल तर तुम्ही फ्रेअरसाठी हे कसं सजेस्ट कराल? कारण का सर्व्हिस.
मी असं दोन तीन अं, मित्रांना सांगितलं, आता बिल येतील त्यावेळेस कळेलच.
हो.
जरा मग पाहून तर ते बरेच जण आहेत, उत्सुक आहेत.
अच्छा. तर याला काय रेटिंग देऊ?
तर ते रेटिंग एक ते दहा पर्यंत आहे ना?
हो सर.
आणि आठ आठ टक्के, ऐंशी टक्के तर ते.
हो, ओके, चालेल सर.
आठ आठ.
काही तुम्हाला सर्व्हिसमध्ये काही प्रॉब्लेम वगैरे आले?
नाही नाही.
ओके, ठीक आहे. Thank you sir.